नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil बोलतोय. आमचे मित्र आणि खऱ्या अर्थानं सिंदखेड राजा परिसरामध्ये ज्यांनी शेतकरी मित्र दिलीप चौधरी अशी स्वतःची ओळख निर्माण केली, असे दिलीप भाऊ चौधरी हे सिंदखेड राजा नगरीच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. ते आपलं नशीब आजमावत आहेत. शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी, शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी मोर्चे असेल, आंदोलन असेल, शेतकऱ्यांना ठिबक, स्प्रिंकलर त्याचे सबसिडी मिळवून देणं असेल किंवा सिंदखेड राजा नगरीमधल्या नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं असेल, याच्यामध्ये ते आतापर्यंत तत्पर राहिलेले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी लढणारा माणूस सिंदखेड राजाच्या नगरीच्या नगराध्यक्ष पदाची अपक्ष निवडणूक लढवतो आहे. त्यामुळं माझ्यासारख्या शेतकरी चळवळीमधल्या कार्यकर्त्याची जबाबदारी बनते की मी त्यांना जाऊन सपोर्ट करावा. म्हणून उद्या अठ्ठावीस नोव्हेंबरला सकाळी मी सिंदखेड राजा येथे त्यांच्या रॅलीसाठी, सभेसाठी उपस्थित राहणार आहे. सध्या कसं झालंय, खोक्यात जरी नेत्यांनी विकले इमान आहे, माणसांनो तुम्ही विकले मतदान आहे, तुमचीच नाजायज अवलाद ही नेते म्हणून बर्बाद आपली खानदान आहे. म्हणून आता आपण शेतकऱ्यांमधला शेतकऱ्यांसाठी झटणारा आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा दिलीप भाऊला निवडून देण्यासाठी उद्या सिंदखेड राजामध्ये भेटूयात. मी येतोय, आपण सुद्धा या. धन्यवाद.